150 पोळ्या आपण आणलेल्या आहेत. जेवण करायचं का?
पण पैसे आमच्याकडे नाही बाई.
पैसे नाही मावशी, आम्ही पैसे घेऊन नाही जेवण देत. या या, मोठी ताटं संपलीत ना, मग आम्ही पटकन हीच आणली. देवाच्या आभारात, सर्व देवाचं आहे. जेवला नाही का मावशी?
चपाती आणि भाजी द्या ना.
दोन देऊ?
हा बर.
पोळी पाहिजे दादा? 12 बजने को है, खाना नहीं खाया? घर का पकाया हुआ खाना रहता है ना, उसका स्वाद ही कुछ अलग होता है. लोणावळा रेल्वे स्टेशनला आज आलेलो आहोत. डोनर आहेत, त्यांनी स्पॉन्सर केलं होतं जेवण आणि त्यांनी ते आपल्या आजी आजोबांसाठी आणलं होतं. आपलं जे बनवलेलं जेवण आहे, आम्ही ते जेवण इकडे घेऊन आलो आणि महिन्यातून एक दिवस जरूर करून बघा की समाधान आहे ना, हे शब्दात व्यक्त नाही करता येत. आपण हे काम करत राहूयात. ते परमेश्वराला मी सांगेन की तू आमच्या हातनं हे कार्य करून घेत राहा. रोज रात्री 9:30च्या लोकलने यायचो. सातत्याने 2 वर्ष केलेलं आहे. मजुरी करून राहतायत. असे कपडे आणून ह्या लोकांना वाटायला सुद्धा काही हरकत नाही. खंडित झालेली जी सेवा होती ती सुरू करणार आहोत. माझे व्हिडिओज पाहतायत याबद्दल मी खूप मनापासून धन्यवाद देते. Thank you.